ठाणे जिल्ह्यातील एका भुयारी मार्गात एक कार फसली आणि त्यातील दोघे मरता मरता वाचले. ठाण्यातील घटनेचा हा थरारक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. ही न्यूज पुढे पाहण्याअगोदर आपल्या SMmarathi news चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच लाईक व शेअरही करा. मुंबईबरोबरच ठाणे शहर आणि जिल्ह्यात प्रचंड पाऊस कोसळत आहे. अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली असून ठाण्यातील रस्त्यांच्या नाकातोंडात पाणी गेले आहे. नागरिकांना रस्त्यावरून वाहने चालवणे कठीण झाले असून त्यातच एक धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. ठाणे जिल्ह्यातील नारिवली आणि उत्तरशिव गावाला जोडणाऱ्या एका भुयारी मार्गात एक कार अडकली. त्यात दोन लोक अडकले होते. त्यांची मृत्यूच्या दाढेतून सुटका करण्यात यश आले आहे. लोक सोशल मीडियावर एक व्हिडिओ प्रचंड शेअर केला जात आहे. हा व्हिडिओ ठाणे जिल्ह्यातील एका अंडरपास खालील आहे. भुयारी मार्ग पूर्णपणे पाण्याने भरलेला आहे आणि एक कार त्यात अडकली आहे. कार एका बाजूने पाण्यावर तरंगली आहे तर बोनेट पूर्णपणे पाण्यात बुडाले आहे. उपवन तलाव भरल्याने भुयारी मार्गात पाणी शिरले आहे. कार पाण्यात अडकली होती. दोघेजण कारमध्ये अडकले. भुयारी मार्गाबाहेर असलेल्यांची नजरेस ही घटना पडली. काही जण पोहत कारजवळ गेले. त्यांनी कारमध्ये अडकलेल्या दोघांना बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू केले. त्यातील एक जण कारच्या मागील बाजूने वर चढला. छताला हात लावून त्यांनी कार खाली दाबली. त्यानंतर कारचे बोनट वरच्या दिशेने आले. कार समांतर झाल्यानंतर कारमधील दोघे गाडीच्या दरवाजातून बाहेर पडले. हा भुयारी मार्ग ठाण्यातील नारिवली आणि उत्तरशिव गावांना जोडतो. मात्र मुसळधार पावसामुळे तो पूर्णपणे भरलेला आहे. ठाणे शहर आणि जिल्ह्यात अतिशय मुसळधार पाऊस सुरू असून नागरिकांना कामाशिवाय बाहेर न पडण्याचं आवाहन केलं जात आहे. त्याचबरोबर धोकादायक मार्गावरून प्रवास टाळावा असेही सांगितले जात आहे.